महाराष्ट्रामध्ये सरासरी रोज 8 शेतकरी आत्महत्या करत आहेत. त्यांच्या पिकेला भाव नाही आहे. परंतु महाराष्ट्राचे कृषी मंत्री काय करत आहेत तर ते विधानसभेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याऐवजी जंगली रम्मी खेळत आहेत मोबाईलमध्ये. हा व्हिडिओ आज Manikrao Kokate कृषी मंत्री आहे त्यांचा व्हायरल होत आहे आणि यामुळे महाराष्ट्राचे मंत्री महोदय किती बेजबाबदार आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे हे मंत्री आहेत, परंतु असं बोललं जात आहे की ते नावालाच कृषी मंत्री आहेत. राष्ट्रवादी गटाचा कोणताच मंत्री भाजपला विचारल्याशिवाय काहीच करत नाही, त्यामुळे ते स्वतः हातबल आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न प्रलंबित असताना ते जंगली रम्मी सभागृहात खेळत आहेत. त्यांनी मला असं वाटतंय की आता मंत्रिपदाचा राजीनामा देऊन टाकावा आणि एखाद्या कॅसिनो क्लबचा सदस्य व्हा आणि दसकाबीस करत बसा. हुकमाच्या पत्त्यावर राज्य चालत नाही, हृदयावर आणि कर्तृत्वावर चालतं. आज मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हटला होता. अजित पवार, तुम्ही असला घाण नीच प्रवृत्तीचा माणूस शेतकऱ्यांच्या बोकांडी का बसवला आहे? याची हकलपट्टी करा मंत्रिपदावरून. फडणवीसच्या आशीर्वादाने विधानसभा जुगाराचा अड्डा आणि हाणामारीचं मैदान होऊन बसलेलं आहे. काय झालं आहे महाराष्ट्राचं? कुठे नेऊन ठेवलं आहे महाराष्ट्र?